नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते मोरांडेवाडी येथे पाणी पुरवठा योजनेचे उद्घाटन संपन्न. महाड विधानसभेत आमदार भरतशेठ गोगावले यांनी विकास कामांचा झपाटा लावला असून विधानसभेत हजारो कोट्यावधी रुपयांचा निधी आणला आहे. आज महाड तालुक्यातील मोरांडेवाडी येथे ग्रामीण पाणी पुरवठा योजनेअंतर्गत पाणी टाकी व नळ पुरवठा योजनेचे उद्घाटन संपन्न झाले. या योजनेला 4,45,000 रुपयांचा निधी आमदार गोगावले यांच्या प्रयत्नातून देण्यात आले होते. आज या कामाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी आमदार गोगावले, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, जिल्हा परिषद गट संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, उपतालुका प्रमुख संदीप झांजे, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, प्रताप म्हस्के, ज्येष्ठ शिवसैनिक खोतमामा पप्पा सकपाळ व मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, महिला आणि युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.